जालन्यातील उच्चभ्रू यशवंतनगर भागात सुरू असलेला कुंटणखाना उद्ध्वस्त, आंटीसह 3 वेशा आणि 3 ग्राहक गुन्हे शाखेच्या ताब्यात. जालना शहरातील उच्चभ्रू लोकवस्ती असलेल्या यशवंतनगर भागात गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या कुंटणखान्यावर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकांनी काल रात्री धाड टाकून हा कुंटणखाना उद्ध्वस्त केलाय. सदरील कुंटणखाना हा यशवंतनगर या उच्चभ्रू वसाहतीमध्ये दीपचंद राऊत यांच्या घरी आशा पवार नामक अंटी चालवायची. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या या कुंटणखान्यामुळे परिसरातील नागरिक त्रस्त झाले होते. त्यांनी तक्रारी करून सुद्धा प्रशासन लक्ष देत नसल्यानं स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं रात्री या कुंटणखान्यावर धाड टाकली. यावेळी वेगवेगळ्या 3 खोल्यांमध्ये 25 ते 50 वयोगटातील 3 वेशा 3 ग्राहकांसोबत आढळून आल्या. कुंटणखान्याची मालकीन आशा पवार हिच्यासह वेशागमन करण्यासाठी ग्राहक सचिन सुभाष जाधव वयवर्ष 34 राहणार नूतन वसाहत जालना, बाबूलाल खिमाराम चौधरी वयवर्ष 25 राहणार राजस्थान हल्ली मुक्काम पोस्ट संभाजीनगर आणि सचिन अंकुश खोमने वयवर्ष 24 राहणार मुक्काम पोस्ट चिंचोली यांना ताब्यात घेतलंय. यावेळी रोख रक्कम, 7 मोबाईल, कंडोमची पाकिटं असा 74,025 रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय. सदरील कारवाई पोलीस निरीक्षक पंकज जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, अंमलदार रामप्रसाद पौरे, प्रभाकर वाघ, रमेश राठोड, फुलचंद गव्हाणे, रमेश काळे, कैलास खारडे, सुधीर वाघमारे, इर्शाद पटेल, सतीश श्रीवास, सोपान क्षीरसागर, महिला पोलीस कविता काकस आणि सत्यभामा काकडे यांनी केली आहे.